नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष आपल्यासाठी सुखसमृद्धी, चांगलं आरोग्य आणि भरभराटीचे जावो. आज सकाळी उठल्या उठल्या एक अचानक भयानक आमचा प्लॅन झाला आणि सकाळी सहा वाजता आम्ही कोल्हापुरातून बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या व्हिडिओ न चालू करता आम्ही डायरेक्ट येऊन पोचलो आता देवगडमध्ये. आणि देवगडमध्ये असणाऱ्या एका प्राचीन मंदिरात आपण उभा आहे. हे मंदिर रिद्धी सिद्धी आणि गणपतीचं असं आहे, जे हुर्शी गावामध्ये आहे. आणि जाता जाता रोडवर आम्हाला हा बोर्ड दिसला आणि म्हणून आम्ही इथं आलो आहे आता सध्या. तर माझ्या पाठीमागं बघू शकता, हे ते एक रिद्धी सिद्धीचं मंदिर आहे. आज जाऊन बघूया आपण मंदिर कसं आहे. आपलं आता हे गणपती रिद्धी सिद्धीचं मंदिर बघून झालेलं आहे. तर हा आमचा वन डे प्लॅन असणार आहे आणि या वन डे प्लॅनमध्ये आम्ही काय काय फिरणार, काय काय खाणार, कुठं कुठं थांबणार, काय काय गोष्टी बघणार, ह्या सर्व तुम्हाला बघायला मिळतील. सो स्टे ट्यून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या स्वराज्याचं एक आरमाराचं मुख्य केंद्र असलेलं आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर ज्यांनी हा किल्ला झुंजवला ते म्हणजे आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे. तर या किल्ल्यावर जाऊ आणि आपण आता काय काय बघायला मिळेल. आणि खूप मोठा किल्ला आहे, हे बघण्यासाठी जवळपास आपल्याला दोन तास जातील. तर लवकर जाऊ आणि हा किल्ला बघून आपल्याला पुढचे पण स्पॉट्स कव्हर करायचे आहेत. चलो, गडावर पोचण्यासाठी जवळपास तीन मार्ग आहेत. त्यातले दोन मार्ग आपल्याला आल्या आल्या दोन लागतात. त्यानंतर हा जो माझ्या मागे बघू शकता हा आहे किल्ल्यावर जाण्याचा प्रमुख मार्ग. तर यात यातूनच आपण आता पुढे जाऊ. इथं वर येताना तुम्ही जर बघितला तर या पायऱ्यात पायऱ्यांच्या मध्ये तुम्हाला बराच फरक दिसेल. काही काही पायऱ्या ज्या आहेत त्या जाडीला जास्त आहेत, काही पायऱ्या ज्या आहेत रुंदीला कमी आहेत. ह्याचं कारण असं होतं त्या काळात की जेव्हा शत्रू आपल्याला हल्ला करेल, शत्रूला समजणार नाही ॲक्च्युली आपण जायचं कसं आहे, त्या त्याच्यासाठी या पायऱ्यांची धाटणी अशी आपल्याला बघायला मिळते. चला, आत आल्या आल्या आपल्याला पहिला लागतो हा जिबीचा दरवाजा. जिबीचा दरवाजा म्हणजे गोमुख दरवाजा जो आत आहे, जो पहिला आपल्याला मुख्य दरवाजा बघायला मिळतो, त्याला संरक्षित करण्यासाठी हा जिबीचा दरवाजा बांधलेला आहे. कोकणच्या सागर किनारी अभिमानाने उभा असलेला विजयदुर्ग किल्ला हा पराक्रम, धैर्य आणि समुद्री सामर्थ्याचा साक्षीदार आहे. भक्कम तटबंदी आणि संरक्षण व्यवस्था यामुळे हा किल्ला अजेय मानला जातो. शिलाहार राजवंशातील राजा भोज दुसरा याने बाराव्या शतकात या अभेद्य गडाची निर्मिती केली. या तटबंदीवर जे तोफ गोळ्यांचे मारे दिसतात हेच एक प्रतीक आहे की हा किल्ला त्या काळात किती महत्त्वाचा आणि किती बलशाली हा एक किल्ला होता. हे समोर जे आपण बघू शकता तर ते आहेत इंग्रजांनी डागलेले हे तोफगोळे. तर पूर्ण तटबंदीवर आपल्याला जे छोटे छोटे व्हाईट पॅचेस दिसतील तर ते इंग्रजांनी डागलेल्या तोफा आहेत. समुद्री सामर्थ्य वाढवण्यासाठी शिवरायांनी या किल्ल्याची भक्कम तटबंदी उभारली. कान्होजी आंग्रे यांनी याच किल्ल्यावरून समुद्रावर आपली पकड मजबूत केली. इंग्रज आणि पोर्तुगीजांनी या किल्ला काबीज करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण विजयदुर्गाच्या तटबंदीसमोर त्यांचा टिकाव लागला नाही. हा किल्ला म्हणजे मराठ्यांच्या सामर्थ्याची, दूरदृष्टी आणि जिद्दीची साक्ष आहे. गड प्रवेश करताच डाव्या बाजूला आपल्याला दिसतो तो हा खलबतखाना. आता आपण उभा आहे विजयदुर्गवर असणाऱ्या विजयस्तंभाच्या इथं आणि विजयस्तंभाच्या इथून जर बघितला तर या किल्ल्यावर एक वैशिष्ट्यपूर्ण अशी धाटणी आहे, तर ती तुम्हाला दाखवतो. इतर किल्ल्यांवर आपल्याला एक सिंगल तटबंदी बघायला मिळते, पण या किल्ल्यावर जर तुम्ही बघितलात तर इथं तिहेरी तटबंदी आहे. इकडे दाखवतो. इथून जर बाहेर बघितलं तर ही आहे पहिली तटबंदी, ती आहे दुसरी आणि ती आहे तिसरी तटबंदी.
आपण हे तुळशी वृंदावन बघितलं. तुळशी वृंदावन बघितल्यानंतर एक मातीच्या ढिगाऱ्यात असं लपलेलं तुम्हाला एक छोटंसं दार दिसेल. तर ते दार नसून हे तटबंदीवर जाण्यासाठी हे प्रवेशद्वार आहे. या दाखवतो. ही गुप्तपणे तटबंदीवर जाण्यासाठी वाट आहे. हे आपल्याला दिसते आता ही तटबंदी आहे. या चोर वाटेनं किंवा या दडलेल्या वाटेतनं आपण आल्यानंतर हे आपल्याला लागते इथं तटबंदी. जर तटबंदी तुम्ही जवळून बघितलात तर तुम्हाला जंग्या दिसतात. तर जंग्या ह्या तटबंदीतल्या कशा आहेत तुम्ही फक्त जवळून बघा. या जंग्या आहेत, यातून इथून एक दिसते, इथून एक दिसते, या बऱ्याचशाच इथं जंग्या तुम्हाला बघायला मिळतील. इथं जर बघितलात तर ही तटबंदी आहे, त्यातच एक दोन तीन चार पाच अशा तुम्हाला जंग्या बघायला मिळतील. पूर्णपणे शत्रू आपल्या टप्प्यातील अशा या जंग्या आहेत. तुळशी वृंदावन आणि तटबंदीतील चोर रस्ता हे बघून झाल्यानंतर आपण वर बुरुजावर येतोय. त्या या अशा इमारतीमध्ये जी दोन मजली आहे ज्याला माडे असं संबोधलेलं आहे, त्याचा एक प्रकार बघायला गेला तर तुम्ही एक लक्षात घ्या, तर ही पूर्ण वास्तू आहे आणि वास्तूच्या मध्ये हे जे तुम्हाला गॅप्स दिसतात तर हे लाकडी ओंडके त्या काळात असावेत अशी शक्यता आहे. कारण इथं जर तुम्ही बघितलात वर तर अजून आपल्याला त्यात आत असणारे हे लाकडाचे ओंडके बघायला मिळतात. त्यानंतर हे द-, अ, दाराच्या वर तुम्हाला जे बघायला मिळतात छोटे छोटे गॅप्स, तर ते लाकडाचे ओंडके टाकून हा एक फ्लोअर तयार केलेला. तर हा एक ग्राउंड फ्लोअर, ग्राउंड फ्लोअरच्या वर या द-, खिडकी दिसतात, तर तो आहे फर्स्ट फ्लोअर आणि त्याच्यानंतर वर दिसतोय तो आहे सेकंड फ्लोअर.
आता आपण अशा ठिकाणी उभारलोय जिथून आपल्याला ती पाठीमागं दिसते वास्तू, त्याला ती आहे माडी. माडीनंतर आपल्याला तीन बुरुज लागतात, ते म्हणजे गणेश बुरुज, राम बुरुज आणि दर्या बुरुज. दर्या बुरुजाच्या या पांजेवरून आपण चालत असताना आपल्याला उजवीकडे दिसते ते आपल्याला ही एक चुन्याची चुन्याचा घाणा दिसतोय. हा चुन्याचा घाणा बघून असंच आपण गडफेरी मारू. गडफेरी मारताना आपल्याला आपल्या डा डाव्या बाजूला दिसते तर तो आहे समुद्र ह्या साईडला आणि पलीकडच्या साईडला आहे ती खाडी. हा किल्ला दोन प्रकारे मोडू शकतो, तर थोडा किल्ला पाण्यात आहे आणि थोडा किल्ला जमिनीवर आहे, त्यामुळं हा जलदुर्ग पण म्हणू शकतो आपण आणि त्यानंतर भुईकोट पण म्हणू शकतो. तुम्ही जर गोमुख दरवाजातून आत आला आणि आत आलेल्या उजव्या साईडला जर बघितला, ही तुम्हाला एक वास्तू दिसते. तर इथं लिहिल्याप्रमाणे हा आहे दारू कोठार. तर आत या इकडे. हे आता सध्या बंद केले, पण आज जर तुम्ही नजर टाकली तर तुम्हाला आजही इथं दारूचे गोळे बघायला मिळतील. अंधार असल्यामुळं थोडं दिसायची शक्यता कमी आहे, तर तुम्ही जर कधी आलात तर इथं तुम्हाला अवश्य इथं दारुगोळे बघायला मिळतील. मित्रांनो, आपण या समोर दिसणाऱ्या भुयारी मार्गातून आत आलो. आत म्हणण्यापेक्षा आपण या बुरुजावर येतो, तर तो तो आहे बारातोफ बुरुज. बारातोफ बुरुज काय आहे तर हा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा हा बुरुज आहे. इथून जर आपण बघितलात तर समोर आहे जिबीचा दरवाजा, त्यानंतर इथं आहे दिसतोय आपल्याला हा एक गोमुख दरवाजा. तर ह्याच्यावर पूर्ण नियंत्रण ठेवण्यासाठी ह्या बुरुजाचं खूप मोठं योगदान आहे. ह्याच बुरुजावरनं अजून एक वैशिष्ट्य या किल्ल्यावरचं आहे, ते तुम्हाला दाखवतो इकडे.
इथून जर समोर आपण बघितला तर तिथं पण आपल्याला एक चोर दरवाजा दिसतो. तर तिथं जायचं कसं आणि कसं जाता येईल आपण बघू. मित्रांनो, मगाशी तुम्हाला बारातोफ बुरुजावरनं एक गोष्ट दाखवलेली, ती म्हणजे चोर दरवाजा. तर तिथनं पुढं जर तुम्ही असं तटबंदीवरून चालत आला खालच्या बाजूनं तर तुम्हाला एक छोटे खाणे असे एक चोर दरवाजा दिसेल. तर चोर दरवाजा पण असा आहे खाली, इकडे बघू शकता तुम्ही या माझ्याबरोबर. चोर दरवाजात बरोबर आत आला तुम्ही इकडून खालून तर इथं आहे धान्याचं कोठार. तर आत आपल्याला बहुतेक करून जाता येत नाही, कारण अंधार पण भरपूर आहे आणि बऱ्याचशाच गोष्टी पडलेल्या अवस्थेत आहेत आणि माझ्या मते आत वटवाघूळ पण भरपूर आहेत. तर इथं न जाता आपण खाली चोर दरवाजात जाऊ. चोर दरवाजात जाण्यासाठी खाली पायऱ्याही खूप मोठ्या आहेत, तर काळजी घेऊन खाली उतरा इथं. तर मित्रांनो, हाच आहे तो चोर दरवाजा जो आपल्याला बारातोफ बुरुजावरून दिसत होता. आणि या चोर दरवाजाचा या कारणासाठी उपयोग होत असत की कोण महत्त्वाचा व्यक्ती जर आत सूर्यास्तानंतर येत असेल तर त्यांना येण्या जाण्याचा हा एकमेव मार्ग होता, जो आहे चोर दरवाजा. तोफखान्यासमोर अगदी मोठी वास्तू दिसते, तर ती आहे राजसदर. सदरेला अगदी लागून आपल्याला दिसते ही घोड्याची पागा. घोड्याची पागाही किती मोठी आहे आपण बघू शकता.
ही पण जवळजवळ दुमजली असणारी इमारत आहे.
घोड्याची पागा बघून आपण त्याच वाटेने जर पुढे आलो तर आपल्याला छोटेखानी भवानी मातेचे मंदिर बघायला मिळते. सन अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये खग्रास सूर्यग्रहण भारतातून दिसले होते. त्याचा वेध घेण्यासाठी शास्त्रज्ञ लॉकियर विजयदुर्गावर आला होता. त्याने दुर्बिणी उभा करण्यासाठी हे चौथरे बांधून घेतले. निरीक्षण करताना त्यांना सूर्याभोवती पिवळ्या रंगाचे एक कडे दिसले. अशा रीतीने हेलियम गॅसचा शोध विजयदुर्गावरून लागला. म्हणूनच या ठिकाणाला साहेबाचा कट्टा म्हणून ओळखले जाते.
आपण जवळजवळ दोन अडीच तासानंतर आता पाय उतार झालो आहे. गड पूर्ण फिरायला जवळपास आम्हाला अडीच तास लागलेत. आणि जर पूर्ण तुम्हाला गड फेरी मारून पूर्ण गोष्टींची माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला एक दोन अडीच तास तर लागतीलच. एवढं फिरल्यानंतर एकतर समुद्रकिनारी भरपूर ड्रेन आउट झालो आहे आणि कोकणात आलो आहे तर एक मस्त फिश थाळी खायची. तर आपण आता एक छोटंसं हॉटेल बघून आपण थोडंफार काय तर खाऊन घेऊ आणि परत आपल्या कोल्हापूरचा मार्ग धरू.
विजयदुर्ग किल्ला पाहून आपण आता आलोय गिर्ये गावातील रामेश्वर मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये जाण्यासाठी खडक फोडून साडेचारशे फूट लांबीची खाली उतरणारी वाट तयार करण्यात आली आहे. हे मंदिर नाना फडणीसांचे बंधू गंगाधरपंत भानू यांनी बांधले आहे.
या देवळाच्या शेजारी गर्द झाडीत आंग्र्यांची छत्री व सतीशिळा आपणास पाहावयास मिळतात.
तर सगळं रामेश्वरचं मंदिर वगैरे बघून आम्ही कोकणातून निघालो. कोकणातून अंधार पडायच्या आत आम्हाला घाट चढायचा होता, तर त्याच्यासाठी आम्ही न कुठं व्हिडिओ शूट करता न कुठं थांबता आम्ही डायरेक्ट कोल्हापूरला आलो. आणि आता घरी पोचून मला वाटते एक तासभर झाला असेल, नऊ वाजता बरोबर आणि घरी पोचलो. सगळं आवरलं आणि आता निवांत बसलो आहे. सकाळी सहा वाजता कोल्हापुरातून निघालो, सहा सव्वा सहाच्या दरम्यान कोल्हापुरातून निघालो आणि नऊ वाजता आम्ही रात्री कोल्हापूरमध्ये रिटर्न पोचलो आहे. टोटल घर टू घर तीनशे एकवीस किलोमीटरची आमची आज राईड होती. ही फक्त एक राईड नव्हती, तर त्याच्याबरोबर आम्ही बऱ्याचशा प्लेसेस एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला. वन डे ट्रिप होती कोकणची आणि कोल्हापुरात राहण्याचा हा एकमेव फायदा आहे की तुम्ही कोकणात वन डे ट्रिप्सही करू शकता. ही जवळपास आमची एक तिसरी वन डे ट्रिप होती कोकणात. पहिल्यांदा आम्ही गेलो, मला वाटते थर्टी फर्स्ट डिसेंबर होता त्या दिवशी, आणि त्या दिवशी आम्ही देवगड आणि कुणकेश्वर हे वन डे केलेलं. त्यानंतर दुसरी वन डे ट्रिप मारली ती होती कशेळीला, आणि आज तिसरी जी होती ती विजयदुर्ग, त्यानंतर रिद्धी सिद्धी गणपती मंदिर आणि रामेश्वर टेम्पल. एवढंच होतं आजच्या पुरतं. सो चलो, बाय बाय, गुड नाईट. अरे wait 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 अजून एक गोष्ट राहिली सांगायची महत्त्वाची. काय होती ती गोष्ट? आम्ही येताना भरपूर घाटात अंधार होता, भरपूर साऱ्या गोष्टी मनात चालू होत्या. आजूबाजूला म्हणजे आसपास आमच्या एक गाडीही नव्हती आणि जस्ट मी हिला म्हटलं की एवढ्या फास्ट आपली गाडी आहे आणि रात्रीच्या वेळेत अचानक मधला कुठला तर जंगली प्राणी आपल्या रोडच्या मध्ये आला तर आपण काय करायचं? तर पुढची गोष्टी स्टोरी जी काय आहे ती तुम्हाला ही शेअर करेल. काय काय झालं त्यानंतर?
काय नाही, तुझं फक्त एवढं इमॅजिनेशन होतं की इ- जर प्राणी आला तर. माझं त्याच्या पुढचं इमॅजिनेशन, पुढे थोडासा उजेड, साईडला थोडा उजेड, पाठ हिंमत असेल तर पाठीमागे वळून बघ, खरं कोकणात पाठीमागे वळून नाही बघायची हिंमत.
<laughs>
असं भरपूर भरपूर नुसते थॉट्स येतात ते, जेवढा अंधार त्याचे डबल थॉट्स होते. <laughs> पण जसं थॉ पुढे आलो मग तसं थोडं रिलॅक्स व्हायला लागलो आणि मग हे विचार शेअर केले.
तर मित्रांनो, ह्या गोष्टी पण असतात. ज्यावेळेला तुम्ही दिवसा राईड करत असता त्यावेळेला एक वेगळी मजा असते, पण जेव्हा कधी तुम्ही रात्री ट्रॅव्हल करत असता, गाडीवर दोघेच असता, तर भरपूर साऱ्या डिफिकल्टीज असतात, असे मनात खूप सारे थॉट्स असतात. त्यातून आम्ही बरेच प्लेसेस असे एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतो. बाकी काय नाही, आमचे हे जर व्हिडिओज आणि आमचे हे ट्युनिंग असेल, आमचं फिरणं असेल, तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे नवीन चॅनल सुरू केलं आहे, तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, ॲज युजल लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. Thank you आणि Finally good night.
Thank you.